महाराष्ट्राला खरी गरज आहे ती म्हणजे ह्या आरक्षणाच्या विळख्यातून बाहेर पडायची. माझ्या मते सगळ्या जातींचं आरक्षण काढून टाकून जर तुम्ही उत्पन्नाच्या निकषावर आरक्षण दिलं आणि त्याचा देण्याचा प्रयत्न केला तर ती सगळ्यात मोठी मोठी गोष्ट असेल सध्याच्या स्थितीला. त्याचबरोबर ज्या कंपन्या बाहेर चालल्या आहेत किंवा बाहेर जातात, ज्या गुंतवणूक गुजरातसारख्या ठिकाणी होते ती महाराष्ट्रात का होत नाही याचं इंट्रोस्पेक्शन करावं आणि त्यासाठी जी गव्हर्नन्स सिस्टम आहे किंवा जी फिजिबिलिटी सिस्टम आपल्याकडे होत नाही ती कशी चांगली बळकट करता येईल, जे उद्योजक आहेत त्या लोकांना मदत कशी होईल, त्यांना ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे बिझनेस करण्यासाठी जे पोषक वातावरण आहे ते तयार करण्याकडे जास्त लक्ष द्यावं. आणि त्याचबरोबर गावागावातले रस्ते, आरोग्यसेवा आणि शिक्षण, मेनली मराठी शाळा असेल किंवा मग ग्रामीण भागातली रुग्णालय असेल किंवा सरकारी रुग्णालय असेल, या सगळ्या रुग्णालयांना नीट करण्यासाठी किंवा शिक्षणाचा दर्जा कसा सुधारवता येईल आणि ज्या प्रायव्हेटायझेशन चाललं आहे शिक्षणाचं, जिथे क्वालिटी आपण बोलतो फक्त मिळते, पण तीच क्वालिटी जर जिल्हा परिषद सारख्या शाळांमध्ये आणण्याचा प्रयत्न जर येणाऱ्या सीएमने केला तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची प्रगती होईल असं मला वाटतं.
लखलखती बिजली तुझ्या अंतरी, मंत्र आहे हाच एकला.